नमस्कार मित्रांनो, गेल्या 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेनं आपल्याला जो संदेश दिला होता तो होता माझं आरोग्य माझा हक्क. त्यावेळेला मी एक व्हिडिओ घेऊन आपल्यासोबत आलेलो होतो. आता मात्र आपण दर आठवड्याला भेटायचं आहे आणि मानसिक आरोग्याशी निगडीत महत्त्वाचं असं काही आपण ऐकणार आहोत, बघणार आहोत, बोलणार आहोत. हे पुस्तक आहे स्वयम 365. डॉक्टर प्रतिभा देशपांडे या एक मानसिक समुपदेशक आहेत, त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि मनाचं आरोग्य कसं राखायचं ह्याबद्दल साधारणपणे दर आठवड्याला एक टिप दिलेली आहे आणि त्या टिपनुसार आपण एक काही गोष्टी पुढे करत जायच्या आहेत. सेल्फ हेल्प बुक म्हणतात ना, तसं आहे स्वयं मदत पुस्तक. तर हे पुस्तक जसंच्या तसं अभिवाचन मी करणार नाही आहे, आपली नेहमीची पद्धत अभिवाचन करण्याची आहे, पण मला माहिती आहे तुम्हाला गप्पा मारायला आवडतात, त्यामुळे ह्या सगळ्याचं सरसकट अभिवाचन न करता काही माझे किस्से, काही गप्पा, काही असं करत मी तुमच्याशी या विषयावर बोलणार. पहिल्यांदा आपण लेखिकेची या संदर्भातली भूमिका काय आहे ते आपण समजून घेऊया. अनेक आव्हानात्मक कठीण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नेहमीच तोंड द्यायला लागतं. त्यावेळेला सुद्धा आपण शांत खंबीर राहावं असं आपल्या मनाला वाटत असतं, आपल्या मनात येत असतं. त्यासाठी काय करायला पाहिजे तर आपल्या मनाला एक चांगलं वळण दिलं पाहिजे. हे कशात मोजता येतं तर 3 पॅरामीटर्स याच्यासाठी आहेत. एक, बुद्धीचा विकास किती आहे ते समजण्यासाठी आपल्याला इंटेलिजंट कोशंट समजून घ्यायला पाहिजे. दुसरा आणि अधिक महत्त्वाचा भाग आहे भावनिक विकास, ज्याच्यासाठी आपला EQ म्हणजे इमोशनल कोशंट समजला पाहिजे. आणि तिसरा आहे आध्यात्मिक विकास म्हणजे स्पिरिच्युअल कोशंट, या बाबतीत आपण विचार केला पाहिजे. आता होतंय कसं, आजच्या व्यग्र जीवनात मनाचं आरोग्य कुठल्या तरी अंधाऱ्या कोपऱ्यात आपण फेकून दिलेलं आहे. आपण शारीरिक आरोग्याचा थोडा तरी विचार करतो, कधी आपण डायटिंग करतो, अधूनमधून व्यायाम करतो आणि शरीराच्या आरोग्याबद्दल आपण काहीतरी केलं असं समजतो.
पण मनाच्या आरोग्याबद्दल मात्र आपण फारसा विचारच केलेला नसतो. आणि मग वेळ येते तेव्हा मात्र मग आपली अगदी भंबेरी उडते. चिंता, नैराश्य, ताण आणि इतर अनेक विपरीत परिणाम आपल्याला भोगायला लागतात. खरं म्हणजे आरोग्य असं म्हटलं की ते शारीरिक असो की मानसिक, ते एकमेकात गुंतलेलं असतं. मानसिक आरोग्य चांगलं असेल तरच शारीरिक आरोग्य चांगलं असतं आणि शारीरिक आरोग्य नसेल तर त्याचाही परिणाम मनावर होतोच. त्यामुळे आरोग्यपूर्ण आणि समाधानकारक जीवन जगायचं असेल तर मन आणि शरीर या दोघांच्याही आरोग्याचा समतोल आपल्याला राखायला लागतो. या धकाधकीच्या आयुष्यात योग्य दिशेनं कष्ट करणं, यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणं इतकं काही कठीण नाहीये. स्वयम 365 यामध्ये काय केलंय, आपण जसे आहोत त्याचं सार किंवा जाणीव किंवा शुद्ध सजगतेचा साक्षीदार म्हणजे स्वयं. आपली सतत प्रगती सुरू असते. वर्षाचे 365 दिवस आपल्याला अनुभवायचा असतो आनंद, समाधान आणि जगण्यातली सुंदरता. म्हणूनच स्वयम 365. थोडंसं मनाच्या व्यापाराचं ज्ञान आणि बरचसं जन्माला येताना आपण जसे होतो तसं वागणं. म्हणजे कसं वागायचं तर पवित्र, निरागस आणि माणुसकी धर्माचं पालन करायचं. हे केलं तर खूप गोष्टी छान होऊ शकतात. श्रद्धा हवीच सोबतीला, आशेला सतत तेवत ठेवायचं आणि मग आनंदाच्या मार्गावरून मजेत चालायचं. वाटेत येणाऱ्या वादळांना बेधडकपणे सामोरं जायचं. झालंच असेल काही नुकसान तर उरलेलं काखोटीला मारायचं आणि परत आपला आनंदाचा प्रवास सुरू ठेवायचा, अजून काहीतरी खूप सारं मिळवण्यासाठी. एवढ्या पुंजीवर आयुष्यात मजेत जगता येईल याची खात्री बाळगायची. स्वयम 365 ही एक दृष्टी आहे, ते एक माझं ध्येय आहे, ही एक मोहीम आहे. स्वतःला वेळ द्या, स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ द्या. हा स्वार्थीपणा आपल्याला आपल्या मर्यादा ओळखायला, आपले अग्रक्रम जाणून घ्यायला शिकवतो. आपण स्वतः आपली काळजी घेतो तशी ती इतरांनीही घ्यावी ही अपेक्षा ठेवायला शिकवतो. अधिक अर्थपूर्ण नातेसंबंधांकडे वाटचाल करणं त्यातून शक्य होतं. आपल्या गरजा ओळखून त्यांचा आदर करायलाही आपण शिकतो. एकंदरीतच आपली मूल्य, आपल्या क्षमता या सगळ्यांचा शोध आपण स्वयम 365 मार्फत घेणार आहोत.
अनेक वेळा कठीण प्रसंगांना तोंड द्यायला लागतं. त्यावेळेला आपण काय म्हणतो? कधीतरी म्हणतो, नाही नाही, अगदी अशक्य आहे, मला नाही जमणार बुवा. पण हेच काही जण काय म्हणतात, हो थोडंसं कठीण आहे, पण पाहूया प्रयत्न करून जमतं का, जमेल. थोडेसे प्रयत्न, थोडा वेगळा विचार, थोडेसे कष्ट, पण येऊ आपण यातून बाहेर. तर हे अशक्य आहे या सगळ्या वाक्यांना आपण हे कठीण आहे असं म्हणणं योग्य होईल. तसं म्हटलं तर आपण प्रयत्न करू आणि त्या प्रसंगातून बाहेर पडू शकू. यश आणि अपयश याच्यातलं काहीतरी एक मिळणार, त्याचा विचार कशाला करायचा? एक लक्षात घ्या, आपलं आयुष्य आपल्याच हातात असतं. मग ते यश असो वा अपयश, त्याची जबाबदारी आपली स्वतःचीच असते, हे सत्य आहे. स्वयम 365 हा आपण आता प्रवासाला पुढच्या वेळेपासून सुरुवात करणार आहोत. हा प्रवास सुरू करताना आपण मनाशी काही विचार सतत तेवत ठेवले पाहिजे. काय आहेत हे विचार? माझा प्रत्येक दिवस अगदी उत्तम असणार आहे. मला माझ्या आंतरिक जगाचा शोध लागतोय. ज्ञात अज्ञात गोष्टी अनेक माझ्या आजूबाजूला आहेत आणि आशा, स्वप्न आणि उद्दिष्ट यांना मला खतपाणी घालायचंय आणि यातून मग त्याचं संगोपनही करायचंय. आनंद, समाधान आणि सौंदर्यानं माझं जीवन परिपूर्ण आहे. माझ्यातल्या मीवर मी प्रेम करतो, विश्वास ठेवतो माझ्यावर, मी माझा आदर करतो आणि मी आहे तसा माझा मी स्वीकार करतो. हा, आणि नकारात्मक ऊर्जेचा कण जरी इकडे तिकडे फिरकला तरी त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो. हीच माझ्या यशाची गुरुकिल्ली आहे. माझ्या निश्चयाला सकारात्मक दिशेनं पुढे नेण्याची मी निवड करतो. यशासाठी सातत्य हवं, ते तर मी ठेवणारच आहे. दर दिवशीचं ठरवलेलं कार्य पूर्ण केल्यावर <laughs> माझ्याच पाठीवर शाबासकीची थाप मी देणार आहे. आणि उत्कृष्टतेकडे प्रवास सुरू करताना माझ्या मनात भावना समर्पित आहे. या कामासाठी ती समर्पित भावना आहे आणि कठोर परिश्रम करण्याची माझ्या मनाची तयारी आहे. हो, मार्गावर आव्हानं उभी ठाकतील, पण सरते शेवटी सगळ्यांचं चीज होणार आहे. <laughs> चीज आवडतं ना तुम्हाला?
सातत्य, चिकाटी, काटकपणा आणि लवचिकपणा यांच्या जोडीनं मी ध्येयापर्यंत निश्चित पोचणार आहे. माझ्यात आहे या सगळ्यासाठी धैर्य आहे आणि आत्मविश्वासही आहे. एक सुंदर उद्या निर्माण करण्याचं ध्येय मी माझ्या मुलाशी बाळगलं आहे. त्यासाठी आहे माझा ध्यास आणि घेतोय मी हा वसा स्वयम 365चा. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात मस्त राहायचं, मनापासून काम करायचं, भरपूर व्यायाम करायचा आणि मग पोटभर जेवण, खळखळून हसायचं, आनंद देणाऱ्या आठवणी, फरगेट आणि फरगिव्ह हा फॉर्म्युला. रंगीबेरंगी जीवन जगताना सगळ्याच गोष्टींचा मनसोक्त आनंद घ्यायचा. चविष्ट चुरचुरीत गप्पा हव्यात मित्रमैत्रिणींशी. आपल्या धर्माचं पालन करायचंच, पण इतर धर्मांचा आदरही करायचा. त्यात माणुसकी धर्म म्हणजे तर जणू आपला आत्मा. मस्त मजेत जगताना <laughs> थोडासा बावळटपणाही हवा हं जोडीला. मूर्ख असायलाही हरकत नाही, शहाणपण आहेच की सोबतीला, निरागसपणाही बऱ्याच प्रमाणात, आणि किंचितशी बेफिकिरीही हवीच, नाहीतर बघा हो चुका कशा होणार आणि त्यातून शिकणार कसं आपण. चुरचुरीत फोडणी कष्टांची, दुसऱ्यांना मदतीचा हातही द्यायचा आहे. आणि संकट, अरे येऊ दे की, कितीही संकट येऊ दे, करुणा डटके सामना त्यांच्याशी, कारण आपलं तर बुवा ठरलंय, जायचंय अशा गावाला. जहां गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले. तर मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, येणार ना माझ्यासोबत? धन्यवाद.